मला जगायचंय ग आई, मला हे सुंदर जग बघायचंय ग आई. आई मला मारू नको ग, आई मला मारू नको. आई आई आई, अगं मी बोलतीये तुझी परी. परीच म्हणतेस ना ग तू मला? पण तुला आई तरी कसं संबोधू ग? अगं कोणी कोणाला उगाचच भेटत नाही, तर ते जन्मोजन्मीचे ऋणानुबंधने असतात. आपले असे ऋणानुबंधन आहे का ग की ज्याने आपण भेटलो आणि दुरावलोही? असो, कालच बाबांचं आणि तुझं बोलणं पोटातच ऐकलं ग आई. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून? सांग ना आई, सांग ना. बाबा बाबा बाबा, तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी पाहायला? बाबांची लेक लाडकी असते ना हो. सांगा ना बाबा, बोला ना. बाबा, तुम्ही आईला का दवाखान्यात घेऊन गेला होता? किती मोठमोठ्या बिल्डिंग्स होत्या तिथे आणि त्यात मी किती छान दिसत होते. सांगा ना हो बाबा, बोला ना. आजी, तू का दिलंस ग आईला ते औषध? किती कडू होतं ग आजी ते, मला त्रास होत होता ग आजी. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग, मग माझं स्वागत तू नाही करणार तर अजून कोण करणार? सांग ना आजी. आई, तू का घेतलंस ग ते औषध? किती कडू होतं ग आई ते, मला त्रास होत होता ग आई. आई, एकदा जन्माला तर घालून बघ ग, एकदा तुझेच रूप तू पाहशील माझ्या एकदा. मी कोणाची बहीण कोणाची आई, मग मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई? सांग ना आई, का ग तुला घाई? मग आई, मला समजतीये तुझी दुटमळ, पण मी मुलीत त्रास देणार नाही ना ग आई. खर्चाचं म्हणशील तर अजिबात त्रास देणार नाही. मला नवीन कपडे नको ग, मी ताईचे जुने कपडे घालीन, शाळेत जाईन, ताईचे जुने दप्तर वापरीन, ताईचे जुने खेळणे खेळीन. मी शिकून खूप मोठी होईल आणि माझ्या हुंड्याची तयारी करेन. बाबांना जरा सुद्धा त्रास होऊ देणार नाही ग आई. आता तूच सांग, उद्या तू मला काढून टाकायला दवाखान्यात जाणार आहेस, याचं दुःख बनवू की तूच काही क्षण माझ्या समोर आहेस याचा आनंद बनवू? सांग ना आई, सांग. नुसत्या स्त्री भ्रूण हत्या थांबवून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? या झोपलेल्या मनातला हा लढा माझ्या माझ्या अस्तित्वाशी. अगं आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. पण मी ठरवले आता रडायचं नाही तर लढायचं. पण मी ठरवले आता रडायचं नाही तर लढायचं. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. पेटून उठ तुरडू नकोस, पेटून तू रडू नकोस. या जमान्यात या दुर्दयांच्या अवलाद्यांची कमी नाही. या जमान्यात या दुर्दय अवलाद्यांची कमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही. बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यात आता फडफडू नकोस. पेटून उठ तू रडू नकोस, पेटून उठ तू रडू नकोस. Thank you.